नमस्कार मित्रांनो, बघा आपलं यूट्यूब चॅनल मार्केट माइंडसेट या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, तर आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. बघा, शेअर मार्केट मी तुम्हाला पाठीमागच्या पण व्हिडिओमध्ये मी सांगितलं की बाबा शेअर मार्केटची पूर्ण सिरीज म्हणजे पूर्ण अभ्यासक्रम जो आहे तो या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. आज मी एक अशा विषयावर तुम्हाला इन्फॉर्मेशन देणार आहे, म्हणजे माहिती देणार आहे की बघा बऱ्याच जणाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्याच्यानंतर लॉसेस होतात. बघा कसं असतं माहिती आहे का की मोस्टली तर बघा ऐंशी टक्के तर लॉसेसच होतात शेअर मार्केटमध्ये. त्याच्यामुळं वीस पर्सेंटेज लोकच फक्त शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट कमवतात, ते पण लाँग टर्ममध्ये. बघा, लाँग टर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला की जर शेअर मार्केटविषयी नॉलेज नसेल तर तुम्ही म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं खूप गरजेचं आहे. तर बघा, आजचा विषय काय आहे तर म्युच्युअल शेअर मार्केटचा जर तुम्हाला नॉलेज नसेल तर तुम्ही काय करा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. तर बघा कशी करायची मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर आणि योग्यरित्या आणि प्रॉपरली इन्फॉर्मेशन देणार. बघा सगळ्यात महत्त्वाचं आता बघा शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट कशी टाळायची. आता म्हणजे बघा तुम्हाला जर नॉलेज नसेल, तुम्हाला आता बऱ्याच शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना बघा तीन प्रकारच्या कंपन्या असतात, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप. त्याच्यानंतर पेनी स्टॉक वेगळे असतात, म्हणजे पेनी स्टॉकच्या कंपन्या म्हणजे आत्ता स्टार्टअप झालेल्या कंपन्या त्या पेनी स्टॉकमध्ये आहेत. आणि त्याच्यामध्ये बघा लार्ज कॅपमधील कंपन्यांचं कसं असतं की बाबा यांचं मार्केट कॅपिटलायझेशन, यांचं एफ आय आय डाटा बघावा लागतो, foreign institutional investment D I data बघावा लागतो, याच्यामध्ये कोणी किती इन्व्हेस्टमेंट करतो. त्याच्यामुळं तुम्हाला जर नॉलेज नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये, आता इन म्युच्युअल फंडमध्ये का करायची इन्व्हेस्टमेंट मी सांगतो. बघ, म्युच्युअल फंडमध्ये बी इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही डायरेक्टली म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका, थोडी थोडी करा, पाचशे रुपये महिना, हजार रुपये महिना S I P through investment करा. त्याच्यात पण डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट म्हणजे करणं थोडंसं टाळा. डायरेक्टली इन्व्हेस्टमेंट करत असाल तर त्याचे लॉसेस होण्याची शक्यता जास्त असते. तर बघा शेअर मार्केटचं नॉलेज नसेल तर म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट का करा, म्युच्युअल फंड का बेनिफिट आहे, म्युच्युअल फंड म्हणजे क कशासाठी म्हणतो मी. आता बघा म्युच्युअल फंडचं काय असतं तर म्युच्युअल फंडमध्ये काय असतं की बघा शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना त्यांचा पोर्टफोलिओ सारखं बदलत राहतात. ते ते काय करतात की एकाच कंपनीमध्ये न इन्व्हेस्टमेंट करता, ज्याला म्हणतो की आपण डायव्हर्टिफिकेशन, म्हणजेच की ते काय करतात तुमचे पैसे डायव्हर्ट करतात आणि प्रत्येक वेगवेगळ्या कंपनीमध्ये तुमचे पैसे टाकत असतात. आता याच्यामध्ये टाकतात, परंतु कसे टाकतात बघा, तर त्यांचा अभ्यास असतो. मार्केट जेव्हा एखादा शेअर्स पडतो आणि तो पडायचा लिमिट संपला बरोबर त्या टायमिंगला ते त्या ठिकाणी तुमची इन्व्हेस्टमेंट करतात आणि त्यांचा पोर्टफोलिओ म्युच्युअल फंडवाले सारखं बदलत राहतात. म्हणजे आता म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट का महत्त्वाची बघा, याच्यामध्ये काय असतं की I C C आयचा फंड, ॲक्सिस बँकेचा फंड आहे मार्केटमध्ये, एस बी आयचा फंड आहे, असे विविध फंड आहे, निपॉन फंड आहे, क्वांट फंड आहे, हे म्युच्युअल फंडमध्ये येतात. आता म्युच्युअल फंडमध्ये विविध प्रकार असतात, जसं की बाबा इक्विटी फंड झाला, त्याच्यानंतर बघा एक साधारण नॉर्मल फंड झाला. असे शेअर मार्केटमध्ये बघा तो म्युच्युअल फंडचा मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे. आता म्युच्युअल फंडमध्ये कसं असतं की तुम्ही फंड निवडत असताना म्युच्युअल फंडमध्ये तीन प्रकारचे कम फंड असतात. एक तर लार्ज कॅप फंड असतो, मिड कॅप फंड आणि स्मॉल कॅप फंड. मग आता याच्यामध्ये तिन्हीमध्ये रिस्क आधीच तुम्हाला सांगितली जाते की बाबा या स्मॉल कॅपमध्ये जास्त रिस्क आहे, मिड कॅपमध्ये थोडीशी कमी आणि लार्ज कॅपमध्ये तुमचे लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करत असतात तर बेनिफिटली चांगलंच. परंतु म्युच्युअल फंडमध्ये काय दुसरं पण असं असतं की शेअर मार्केट व्यतिरिक्त ते तुम्हाला पाच वर्षाच्या टर्ममध्ये तेवढं इन्व्हेस्टमेंट देणार असे पण फंड आहेत की बाबा तुमचं लॉसेस हो अथवा काय हो, पण तुम्हाला त्या पाच वर्षामध्ये तेवढं रिटर्न मिळणार म्हणजे मिळणारच, असे पण फंड असतात. म्हणजे विविध अशा प्रकारचे फंड असतात. काही जण काय करतात, म्युच्युअल फंडमध्ये टॅक्स वाचवण्यासाठी पण फंड असतात, मोठे मोठे बिझनेसमॅन त्या फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात. तर बघा, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना तुम्ही पाचशे ते हजार रुपयाच्या पासून सुरुवात करा, एस आय पी थ्रू करा, डायरेक्टली बी करू नका, कारण म्युच्युअल फंडमध्ये बी भरपूर रिस्क असते. परंतु म्युच्युअल फंडमध्ये काय असतात तर एक्सपर्ट असतात शेअर मार्केटमध्ये, त्यांना नॉलेज असतं, त्यांनी डीपली नॉलेज असतं, त्या नॉलेजच्या माध्यमातून ते त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत असतात. जर तुम्हाला नॉलेज नसेल तर तुम्ही शंभर टक्के नाही तर एकशे एक टक्का इन्व्हेस्टमेंट करणं टाळाच. तर बघा, डायरेक्टिव्ह डायव्हर्टिफिकेशन फंड करतात, एका कंपनीमध्ये न प पैसा ठेवतात, त्यांचा पोर्टफोलिओ सारखं बदलतात ते म्युच्युअल फंडवाले. आणि तुम्ही सुरुवात जर पाचशेपासून हजारपासून करत असला तर शंभर टक्के बेनिफिटली त्याचा फायदा होतो. त्याच्यानंतर बघा, फंडमध्ये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत असताना अजून एक असतं की यांचं काय असतं की ते यांची रक्कम मोठी असते. जसं की बाबा समजा तुम्ही I C C I उदाहरणार्थ एखादा फंड, एखाद्या कंपनीचा फंड जर घेतला तर यांचं काय असतं तर यांचं रक्कम मोठी असते. हे काय करतात की एखाद्या याचं प्रॉफिट बुक करायचा टायमिंग बरोबर त्यांचा हे करतात आणि त्या टायमिंगमध्ये ते प्रॉफिट बुक करून घेतात. म्हणजे यांचं कसं असतं की बाबा <clears throat> एखादा समजा शेअर्स आहे, समजा उदाहरणार्थ जर बघितला तर T C S, Tata Consultancy Services. आता काय असतं की मार्केटमध्ये बघा एक अशी स्थिती येते जवळपास वर्ष ते दोन वर्षांनी अथवा तीन वर्षांनी की मार्केट पूर्ण अप डाऊनमध्ये होतं, परंतु त्याचं लिमिट अप डाऊनचं संपतं. त्या ठिकाणाहून मार्केट काय असतं, वरी सरकणार असतं. बरोबर त्या टायमिंगला म्युच्युअल फंडवाले इन्व्हेस्टमेंट करतात आणि ती त्यांचा तिथं प्रॉफिट कव्हर करून देतात. म्हणून म्युच्युअल फंडमध्ये एक्सपर्ट असतात, बऱ्याचशा गोष्टी प्लसमध्ये असतात म्युच्युअल फंडमध्ये. कारण म्युच्युअल फंड हा कधी बी बेनिफिटली थोडासा शेअर मार्केटचा नॉलेज, शेअर मार्केट तर शंभर टक्के इन्व्हेस्टमेंट करणं तुम्हाला काहीच हरकत नाही, पण शेअर मार्केटमध्ये नॉलेजच नसेल तर तुम्हाला काही फायदा नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये माझी इंडिकेटर्स म्हणजे काय असतात शेअर मार्केटमध्ये याची एक सिरीज आणणार आहे. शंभर ते दोनशे व्हिडिओची सिरीज आहे, आपल्यासमोर लवकरच सादर करणार आहे. ते व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.